गुड मॉर्निंग सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर आजच्या आमचं सकाळचं रुटीनचं सगळं काम झालेलं आहे. इथं अंगणामध्ये माझ्या मम्मीनं सडा रांगोळी करून झालेली आहे आणि आमच्या घरी पाहुणे आलेले आहेत, त्यामुळे सगळ्या कामाला सगळ्या कामाला उशीर झालेला आहे. आणि सकाळचे वाजलेले आहेत आठ, तरी पण अकरा बारा वाजल्यासारखं वाटायला लागले, कारण उन्हाळ्याच्या दिवसामध्ये लवकरच ऊन पडतं. आणि बाबांनी वैरण वगैरे स सकाळी सकाळी लवकरच आणलेले आहे जनावरांसाठी, तिथंच गाडा सोडलेला आहे. नाही इतकी सुंदर सुंदर बागेमध्ये किती छान फुलं उमललेली आहेत, पण उन्हामुळं जास्त फुलं अशी मोठी झालेली नाही, त्यांना पोषण कमी पडलेलं आहे. आणि जास्वंदीची पण जी फुलं आहेत ती सुद्धा अशी छोटी छोटी उमललेली आहेत, जास्त मोठी उमललेली नाहीत. हे बघा, ही छोटी छोटी जास्वंदीची फुलं उमललेली आहेत. आणि माझ्या पाठीमागं आहे ना, तर ते दाखवणार आहे, विशेष सरप्राईज आहे. तर हे माझ्या पाठीमागं ख जे खड्डे खड्डे दिसतात ना, तर ते झाडे लावण्यासाठी नाही, तर आमचं जे नवीन घर बांधायला सुरू केलेलं आहे त्या घरासाठी हे मोठे खड्डे जेसीबीनं काढलेले आहेत. आणि इथं टू बी बी एच केचं बांधकाम आम्ही करणार आहे, तर असं नियोजन आहे आमचं. तर ही मम्मीने सकाळी सकाळी काढलेली सुंदर अशी रांगोळी किती छान आली ना. आणि हे माझ्या पाठीमागं लिंबाचं झाड आहे, ते पूर्ण असं हिरवगार झालेलं आहे. आणि सगळी हे पण लिंबाचं झाड आहे, ते मोठं दिसतंय ते चिक्कूचं झाड आहे. आणि सगळीकडे बघाल तिकडे हिरवगार असं झालेलं आहे. आणि विशेष करून सांगायचं म्हणजे आमचं पत्र्याचं शेड आहे, त्या पत्र्याच्या शेडमध्ये ऊन लागू नये, जास्त उष्णता भडकू नये, म्हणजे उष्णता निर्माण होऊ नये म्हणून असं शेडनेट लावलेलं आहे, जेणेकरून उन्हापासून आम्ही संरक्षण करण्यासाठी ते शेडनेट लावलेलं आहे. आणि हे बघा रियांश, रियू आणि हे विशू,
हाय हाय.
ही माझी मोठी दीदी आयशी दीदी. आणि भैयाचं पण रोजचं रुटीनचं काम चालू आहे. बघा लुडू बुडू मध्ये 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 कशी करायला लागली ती. हा आले चहा प्यायला, थांब मी चहा ठेवून आले. आणि सगळेजण आता चहा. हाय, हा आहे तो विश्वराज आहे, माझ्या मोठ्या दीदीचा छोटा मुलगा आहे. आणि उन्हाळा सुट्टीला सगळेजण आलेले आहेत आणि आम्ही मस्त असं एन्जॉय करायला लागलोय. तर मी आता जाणार आहे बदकांकडे. तर आमची बदकं आहेत ना, ती खूप मोठी झालेली आहेत आणि त्यांना पोहायला भैयाने पाणी पण ठेवलेलं आहे. आणि हे बघा इतकी मोठी बदक झालेले आहेत बदक, आणि त्यांचे मम्मी पप्पा, एवढी त्यांची मोठी फॅमिली झालेली आहे.
आणि ह्या कोंबड्याची पिल्लं आहेत ना, ती अशी आंब्याच्या झाडावरती चढ चढून सूर पारंब्या खेळतात. आम्हाला भेटलं नाही कधी सूर पारंब्या खेळायला, पण ही कोंबड्याची पिल्ली अशी वर झाडावरती दिसते की तुम्हाला, ते वर झाडावरती जाऊन सूर पारंब्या खेळायला लागलेत. आणि आंब्याला पण असा पाड आलेला आहे, खूप मोठे मोठे झालेले आहेत आंबे. आणि जनावरांना पण उ उन्हाचा त्रास होऊ नये ह्यासाठी माझ्या पाठीमागे ही दोरी दिसते ना, तर ती दोरी नाही, एक प्रकारची पाईपच आहे. तर भैयाने फॉगर बसवलेले आहेत शेडमध्ये. फॉगर म्हणजे ते जनावरांसाठी शॉवर बसवलेले आहे, तर जेणेकरून असा थो थोडे थोडे थेंब असे बाहेर खाली पडतात, म्हणजे उन्हाचा त्रास होऊ नये जनावरांसाठी, गाईसाठी, म्हशीसाठी, त्यांच्यासाठी फक्त फॉगरची सोय केलेली आहे. आणि भैया चहा प्यायला गेलाय तरी पण मशीन लावून तो त्याचं त्याचं काम करतो. तर ही बघा मशीन दाखवते, या इथे गायची मशीन आहे आणि त्या मशीनने भैया रोज धारा काढतो. म्हणजे असं जर तुमच्या घरी जर मशीन असेल तर मशीनने खूप काम सोपं होतं. आणि ज्यावेळेस दूध संपतं त्यावेळेस भैया येऊन ती मशीन बदलतो. आणि इथं बघा ही असं सगळी एक एक गायची धार काढून झाली की ह्या केंडामध्ये ओततो. म्हणजे बरंच काम असतं गोट्यामध्ये, पासून ते धार काढण्यापर्यंत, अमुन ठेवण्यापर्यंत, इथंपर्यंत रोजचं रुटीन असतं. तर ह्या माझ्या पाठीमागं आहेत त्या कोंबड्या आहेत, मुक्त गोट्यामध्ये सोडलेल्या आहेत, कारण जे शेणामध्ये किडा मुंग्या आळ्या आहेत त्या कोंबड्या खाऊन टाकतात आणि पूर्ण शेणाची साफसफाई पण होते. आणि त्यासाठी आणि त्याच्यावरतीच कोंबड्यांना पण खायला भेटतं, त्यासाठी मग आम्ही अशा मुक्त गोट्यामध्ये कोंबड्या सोडलेल्या आहेत. तर मुक्त गोट्यातून आपलं सगळं सांगून झालेलं आहे. तर चला आता सगळे चहा प्यायला लागले, ती मी त्यांच्याकडे जाणार आहे. <laughs> हे बघा सगळे आमची फॅमिली चहा टोस्ट चा नाश्ता सुरू केलाय सगळ्यांनी. आणि हे पाहुणे मंडळी पाहुणे मंडळींनी तर पहिल्यांदा सुरू केले. विशू
बाबा तुला आज कोण कमेंट नाही बाबा, त्याला नाही, मी दुधात टाकते.
खावा खावा सगळ्यांनी, ह्याच्यावरती नाश्ता करा. हं ही वैरण आहे ना, ती वैरण दुपारी ऊन जास्त पडतंय आणि हे घासगवत आहे त्याला जास्त कूस असते, त्यासाठी मग बाबा लवकरच सकाळी सकाळी साडेसहाला वैरण आणून टाकलेले आहे. आणि इथं पूर्ण शेडनेट ना असं बांधून घेतलेलं आहे आणि शेडमध्ये ऊन जास्त येऊ नये म्हणून अशी सोय व्यवस्थित केलेली आहे. आणि आता भैया किंवा बाबा दोघांपैकी एक जण कुट्टी करतेले, भैयाची धार काढून झाली की मग भैया किंवा बाबा कुट्टी करतेले. म्हणजे आमचं असं रोजचं रुटीन असतं की गायच्या धारा काढायचं, वैरण कुट्टी करायची, जनावरांना अमुना ठेवायचं, चहा तर सगळ्यांनाच आवडतो, त्यासाठी स्पेशल चहा, आल्याचा चहा ठेवायचा आणि मग बाकीची जेवढी जेवढी राहिलेली कामं असते ती पूर्ण करायची. आणि आता मला पण चहा प्यायचा आहे, त्यासाठी मी आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. Okay, bye.